नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत बहुगुणी अशी खमंग जवसाची चटणी बनवणार आहोत आपण। तर इथे आपण जवस घेतलेली आहे, साधा वजनाने 100 ग्रॅम आहे, वाटीला कमी आहे बघा। आणि इथे लसूण घेतलेला आहे, घरगुती तिखट 1 चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ वापरणार आहोत आपण। तर आधी आता जवस आपण भाजून घेणार आहोत। तर जवस भाजून घेणार आहोत आपण, अगदी मस्त अशी खमंग भाजून घेणार आहोत। तर जवशीचे आपले बरेच असे फायदे आहेत आणि रोज आपली ही आहारामध्ये असायलाच हवी अशी ही जवस आपण खायला पाहिजे। तर आपण आज चटणी बनवत आहोत किंवा आपण कसं म्हणतो शोप वगैरे ओवा बनवतो बघा, तीळ वगैरे घालून, त्याच्यातही ही भाजून घातली तर ती तशीच सुद्धा आपण खात असतो। किंवा तीळमध्ये न घालता तुम्ही फक्त अशी एकटी जवस जरी आपण थोडंसं साधं मीठ न लावताना सेंधे मीठ आणि काळं मीठ जर लावलं तर ती अगदी मस्त अशी छान लागते आणि ती आपल्याला मिठामुळे छान अजूनच त्याचं हे वाढतं। एक रोज खाल्ल्याने काय होतं, आपला कफही बाहेर निघतो आणि काळं मीठ वगैरे लावलं ना तर पोट साफ व्हायलाही मदत होते, म्हणून काळं मीठ लावलं तर जास्त चांगलं। भाजून अशी तुम्ही बनवून ठेवू शकता किंवा अशी चटणी बनवून ठेवू शकता आणि रोज आपल्या जेवणाबरोबर थोडीशी रोज घेतली म्हणजे तरी भरपूर आहे। तर छान अशी खमंग भाजून घेऊ आपण, अगदी थोडंसं मीडियम फ्लेमवरच आपण हे भाजून घेणार आहोत। जास्त हाय फ्लेम केली म्हणजे जळायला लागेल आणि ही एकदम उडायला लागते, म्हणून आपण बघा आता चटकायला लागली। जवसचे फायदे भरपूर आहेत। तर आपली जवस छान भाजून झालेली आहे, तर गॅस बंद करू आपण। तर इथे आता काढून घेऊ आपण आणि थंड होऊ देऊ, पूर्णपणे छान थंड होऊ देऊ आपण। तर इथे ही जवस थंड झालेली आहे। आता आपण मिक्सर जारमध्ये घालणार आहोत।
तर इथे तिखट घालू आपण, 1 चमचा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. आधी कसं आपण कुठलीही चटणी असली म्हणजे आपण खलबत्त्यामध्ये कुटायचो, आता कुठे खलबत्ते वगैरे आपले नसल्यामुळे आपल्याला हे मिक्सरमध्ये करणार आहोत आपण. तर आता ही चटणी आपण फिरून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्सरचं आपण चालू बंद चालू बंद करत अशी चटणी आपण ही बारीक करून घेतलेली आहे. आणि आता आपण यामध्ये लसूण घालणार आहोत. तर इथे लसूण घालू आपण आणि परत आता ही बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, लसूणसुद्धा आपण यामध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि इतका सुंदर मस्त सुगंध सुटलेला आहे बघा चटणीचा. तर आता ही चटणी आपण काढून घेणार आहोत. तर चटणीमध्ये काही काही जण जिरंसुद्धा घालतात, तर ते सुद्धा तुम्ही भाजून घालू शकता, पण आपण इथे वापर केलेला नाही आहे. तर अशा प्रकारे अनेक फायदे असलेली बहुगुणी अशी आपली जवसाची चटणी जी रोजच्या जेवणामध्ये आपल्या ताटामध्ये असायलाच हवी अशी ही जवसाची चटणी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.